जय जय गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत कोजागिरी पौर्णिमेबद्दल. ही फक्त एक पारंपरिक सणाची रात्री नाही, तर एक अशी रात्र आहे जी आपल्याला शांती, जागरूकता आणि कृतज्ञता शिकवते. कोजागिरी म्हणजे को जागे, म्हणजे कोण जागा आहे, हीच विचारसरणी या रात्रीपासून सुरू होते. लोक म्हणतात की या रात्री लक्ष्मीदेवी पृथ्वीवर येतात आणि जे जागे राहतात त्यांच्यावर त्यांचे आशीर्वाद येतात. परंतु यामागे फक्त पुराणकथा नाही, तर विज्ञान आणि मानसिक शांतीही आहे. आज आपण एक कथा पाहणार आहोत जी साध्या गावातील राधा नावाच्या मुलीभोवती गुंफलेली आहे, जिच्या जीवनातून आपण कोजागिरी पौर्णिमेचा अर्थ आणि संदेश समजून घेऊ. गावात राधा नावाची मुलगी राहत होती. तिचे घर फार श्रीमंत नव्हते. तिने नेहमीच पाहिले की दुसऱ्यांच्या घरात आनंद, संपत्ती आणि सुख दिसते, पण तिच्या घरात ते फारसे नव्हते. राधा खूप कष्टाळू होती, पण मनात एक स्वप्न होते, तिच्या घरातही सुख आणि आनंद भरावा. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री राधाच्या आजीने तिला सांगितले, राधा, या रात्री लक्ष्मीदेवी पृथ्वीवर येतात. जे जागे राहतात, जे मन साफ ठेवतात, त्यांच्यावर त्यांचे आशीर्वाद अवतरतात. फक्त खीर, दूध आणि फुलं तयार कर आणि चंद्रप्रकाशात मन शांत ठेव. राधाला थोडं आश्चर्य वाटलं. तिला विचार आला, हे खरंच काम करेल का? फक्त जागरणाने माझ्या घरात आनंद येईल का? संध्याकाळ झाली. राधा दूध उकळून, खीर बनवून आणि फुलं सजवून अंगणात गेली. चंद्र आकाशात पूर्णपणे चमकत होता. राधा बसली आणि मनात विचार करू लागली, हा चंद्रप्रकाश का विशेष आहे? आपण केवळ पारंपरिक रीती पालन करत आहोत की यात काही अर्थ आहे? तिने लक्षात घेतले की तिचं मनपूर्वक शांत राहणं, चंद्राकडे पाहणं आणि श्रद्धा ठेवणं हे तिच्या मनाला शांत करत आहे. हळूहळू राधा जागरूक झाली. केवळ पदार्थ आणि रीती नव्हे, तर तिचं अंतर्मन शुद्ध ठेवणं ही खरी पूजा आहे. रात्रभर ती जागी राहिली, शांतपणे ध्यान करत राहिली, चंद्रप्रकाशाचा अनुभव घेत राहिली. तिच्या मनात आशा आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण झाली. मित्रांनो, यामागे काही वैज्ञानिक कारणही आहे. पूर्ण चंद्राच्या रात्री चंद्रप्रकाशात ऊर्जा अधिक असते.
आणि त्याचा शरीरावर हलका सकारात्मक प्रभाव पडतो. यामुळे मन शांत होते, निद्रा सुधारते आणि मानसिक तणाव कमी होतो. धार्मिक दृष्टिकोनातून पाहिले तर लक्ष्मी देवीचे दर्शन केवळ वस्तू आणि संपत्तीसाठी नाही, तर मानसिक शांती, कृतज्ञता आणि जागरूकतेसाठी आहे. जे मनाने जागरूक राहतात, जे सकारात्मक विचार करतात, त्यांच्यावर निसर्ग आणि देवाचे आशीर्वाद येतात. जागरण म्हणजे फक्त जागे राहणे नव्हे, तर आपल्या मनाला स्वच्छ ठेवणे, आपल्या अंतर्मनाशी संवाद साधणे, हीच खरी कोजागिरी पौर्णिमेची ताकद आहे. सकाळ झाली. राधाच्या घरात शांतता होती. घरातील लोकांमध्ये हसरा चेहरा, प्रेम आणि समाधान दिसत होते. राधा जाणली, समृद्धी ही बाह्य वस्तूंमध्ये नसते, तर मनाच्या शुद्धतेत असते. लक्ष्मीदेवींचे आशीर्वाद जे जागर राहतात आणि मन शुद्ध ठेवतात त्यांच्यावर नेहमीच अवतरतात. राधाने शिकले की श्रद्धा, कृतज्ञता आणि जागरूकता हीच खरी संपत्ती आहे. कोजागिरी पौर्णिमा आपल्याला शिकवते, मन शुद्ध ठेवा, जागरूक राहा, निसर्ग आणि देवाशी कनेक्ट व्हा, कृतज्ञता आणि श्रद्धा ठेवा. यातून आपण आपल्याच जीवनात सुख, शांती आणि समृद्धी निर्माण करू शकतो. मित्रांनो, हीच खरी कोजागिरी पौर्णिमेची जादू आहे. जय जय गुरुदेव दत्त.